रक्षाबंधन आपल्या भारताची एक अत्यंत सुंदर संस्कृती, ज्या संस्कृतीचा सन्मान प्रत्येक महापुरुषानं केला. परस्त्रीला माता संबोधणारे छत्रपती शिवराय असतील किंवा संविधानात "All Indians are my brother and sisters" असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्याच थोर महात्म्यांच्या जनजागृतीने घडलेला समाज, जिथे प्रत्येक पुरुष समाजातल्या प्रत्येक स्त्रीला तिचा भाऊ म्हणत तिचा रक्षक होता, आज तोच समाज तिचा भक्षक होताना दिसतोय. अहो, चूल आणि मूल या प्रथेपासून चंद्रावर पाऊल ठेवण्या इतकं स्वतःला सक्षम बनवणारी स्त्री, ज्या समाजासमोर तिनं स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं, आज तोच समाज तिला ओरबाडू पाहतोय. अहो, मुलगी आहे ती, कुणाची तरी लेक, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी आई आहे. विचार करा, ज्या बापानं आपल्या आयुष्यभराची जमापुंजी लेकीला डॉक्टरसारखी पदवी मिळवून देण्यासाठी लावली, कारण बापाला वाटलं मेडिकल फील्ड सेफ आहे, माझी लेक सुरक्षित राहील. पण काय वाटलं असेल हो त्या बापाला, जेव्हा त्याच बापानं आपल्या पोरीचा रक्ताने माखलेला मृतदेह हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये पाहिला असेल? काय वाटलं असेल त्या भावाला, ज्याने आपली तरणी टाठी बहीण बत्तीस जाताच्या बोकडांची भक्ष झालेली पाहिली असेल? काय वाटलं असेल त्या आईबापाला, ज्यांच्या आठ वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार झालेला असेल? लक्षात ठेवा, बहीण ही बहीणच असते, मग ती कोणाचीही असो, तिचा नेहमीच आदर केला पाहिजे. तिच्या हाती समशेर देऊन मा जिजाऊ आणि राणू अक्कासारखी म्हणवणे हेच खरे रक्षाबंधन. या रक्षाबंधनानिमित्त एक मुलगी म्हणून एवढंच मिळेल. भावांनो, आता वेळ आली आहे समाजातल्या प्रत्येक स्त्रीसाठी उभं राहण्याची, तिचं भक्षक नाही तर तिचं रक्षक बनण्याची. तेव्हाच खऱ्या अर्थानं रक्षाबंधन साजरा झाला असं मला वाटतं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारीत तुझ्या दावण्याला माझा काय र गुन्हा.